कुरुंदवाड येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सातव्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी एक तर नगरसेवक पदासाठी 35 नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत. आज अखेर नगराध्यक्षपदासाठी 8, नगरसेवक पदासाठी 92 उच्चांकी नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत. येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 10 नोव्हेंबरपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. आज सातव्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी एक तर नगरसेवक पदासाठी 35 नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आली आहेत. आज अखेर नगराध्यक्षपदासाठी 8 तर नगरसेवक पदासाठी 92 अशी उच्चांकी नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत. दरम्यान तानाजी आलासे काका यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केला असल्याचं यावेळी सांगण्यात आलं आहे.
क्रमांक नंबर 3मध्ये तानाजी आलासे अर्ज भरलेला आहे काँग्रेसमधून. त्यानंतर आमचा प्रश्न गेले 6.5 महिने आम्ही तर नगरपालिकेशी उभा राहिलेला आहे. तो प्रश्न घेऊन आम्ही सभागृहात उद्या कड लावून पूर्तता करणार.